पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेत शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेत शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रारंभी प्राचार्य युवराज मेटे आणि उपप्राचार्य अनिल निंबाळकर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. याप्रसंगी प्राचार्य युवराज मेटे, सहशिक्षिका निर्मला शिंदे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची माहिती वरुण कंदीकटला यानं आपल्या भाषणातून दिली. याप्रसंगी उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
सर्वप्रथम रयतेचा राजा, आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व येथे उपस्थित सर्व रसिक हो. सह्याद्रीच्या कड्या कपारांनाही घाम फुटेल, झाडे झुडपेही शहरातील विशाल नभालाही त्यांच्या समोर झुकावं वाटेल, असा रयतेचा राजा, लोककल्याणकारी राजा, मावळ्यांच्या सोबती, बहुजनांचा कैवारी, शेतकऱ्यांचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. इतिहासाचे साक्षीदार उभे तुमच्या समोर, किल्ला एक एक न्याहला, आठवा शिवबांचा कारभार, आठवा शिवबांचा कारभार. दिली उभारी मनाला, झाले वाऱ्यावरती स्वार, झाले वाऱ्यावरती स्वार. हर हर महादेव गरजले ते चार मावळ्यांच्या जोरावर, ते चार मावळ्यांच्या जोरावर.